Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
जण आज इथं आलात. शिरोली गावामध्ये आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार यंत्रणा लावायची म्हणून आम्ही हे गाव शेवटी ठेवलेलं होतं आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीनं शिरोली गावामध्ये तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून
हे शांतता ठेवा.
अतिशय चांगल्या पद्धतीची प्रचार यंत्रणा लागलेली आहे. घराघरापर्यंत जाहिराती सगळ्या कार्यकर्त्यांनी पोहोचवलेल्या आहेत, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. अजून दोन दिवस राहिलेले आहेत. या दोन दिवसामध्ये आपण प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखून घराघरापर्यंत जाऊन शिट्टी या चिन्हाचा प्रचार शंभर टक्के आपण करावा. सहा नंबरला बटन आहे, नाव आहे डॉक्टर सुजित वसंतराव मिणचेकर, शिट्टी चिन्ह आहे. त्या चिन्हासमोरचं बटन दाबण्यासाठी आपण लोकांच्या पर्यंत सांगायचं आहे. आज आपण बघतोय शिरोलीकरांचं कायमच प्रेम माझ्यावरती राहिलेलं आहे. दरवेळी हायेस्ट मतदान या शिरोलीमध्ये मी घेतोय. मला वाटतंय दरवेळेला सहा हजार, सात हजार, आठ हजार पर्यंत आपली मजल जाते. यावेळेला तुमच्या सगळ्यांची ताकद एकवटलेली आहे. शिवशक्ती, भीमशक्ती आणि शेतकरी संघटना ही सगळी एकत्र आल्यामुळं यावेळेला ताकद डबल झालेली आहे. किमान शिरोलीमध्ये आठ ते नऊ हजाराचा टप्पा गाठायला काही हरकत नाही आणि ते तुम्ही कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांचा उत्साह आहे, असं वाटत नाही की मी शिवसेनातनं शेतकरी संघटनेत आलोय. कालच आता गोपनीय काही राहिलेलं नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. कालच साहेबांच्या महेश भाऊने ओपनच केलंय. कालच दुपारी बारा वाजता साहेबांचा फोन आला होता आणि प्रचार यंत्रणा कशी काय चाललेली असं विचारणा केलेली आहे. नक्कीच साहेब अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा चांगली चाललेली आहे. शिवसेना, भीमसेना आणि शेतकरी संघटना सगळे कार्यकर्ते एकत्रित आहेत. तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं दोन दिवस माझ्यासाठी राबा. पाच वर्षे मी तुमच्यासाठी आहे, लक्षात.
परत एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आपण इतक्या मोठ्या संख्येनं शिरोलीमध्ये आपली ताकद दाखवून दिलीत आणि शिरोलीकरांना एक मेसेज गेला की होय, कालही आजही आणि उद्याही तिथं मिणचेकरच असतात.
डॉक्टर मिणचेकर साहेबांचा, डॉक्टर मिणचेकर साहेबांचा, शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, आपले लाडके आमदार डॉक्टर मिणचेकर साहेबांचा, शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शिवरायांचा.
विजय सत्कार म्हणून या ठिकाणी हार घालण्यात येतोय.
डॉक्टर मिणचेकरांबद्दल दोन शब्द बोलायचं म्हटलं तर मागच्या दहा वर्षामध्ये केलेलं काम कुणालाही पुसून काढता येणार नाही. या वडगाव मतदारसंघाचा जो कायापालट केला तो मिणचेकरांनी केलेला आहे. बाकीचे आमदार फक्त नॉमिनल बाहेरचे आहेत. एकमेव ह्या उभा राहिलेल्या उमेदवारामध्ये स्थानिक उमेदवार हा मिणचेगावचा एकमेव आहे. अशोकराव माने हा शिरोळचा आहे, राजू आवळे हा इचलकरंजीचा आहे. एकमेव तुमचा लाडका आमदार जे होणार आहे तो डॉक्टर मिणचेकर होणार आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणाने उभा राहणार आहेत आणि तुम्ही राहावं. संपूर्ण शिरोली गावचा सर्वे केला तर जवळजवळ पाच ते साडेपाच हजाराचा लीड पहिल्यापासून पडतंय. या वेळेला डॉक्टर साहेब तुम्हाला शिरोलीचा आम्ही साडेपाच हजार मतदान लीड न देणार आहे.
आणि या ठिकाणी भीमशक्ती असेल, या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ताकदीनं साहेबांच्या पाठीशी आहे. अगदी उद्धव साहेबांचा सुद्धा आशीर्वाद या उमेदवारीला आहे, एवढाच या ठिकाणी सांगतो. कारण की आम्ही त्या प्रक्रियेचा काही माणसं म्हणतील, खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी साहेब जबाबदारपूर्वक सांगेन, शिवसैनिक हा तुमच्या पाठीशी राहिला, शिवसैनिक हा तुमच्या खऱ्या अर्थानं अडचणीच्या काळात सोबत राहिला, हे निश्चितपणानं महत्वाचं आहे. त्याच्याबरोबर खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर तुमच्या समाजाची भीमशक्ती या ठिकाणी पाठीशी आहे. आणि आदरणीय राजकीय सुद्धा या ठिकाणी त्यांनी निश्चितपणाने ही घंटी बांधली, त्यामुळे शिट्टी वाजली एवढंच लक्षात ठेवा. कारण की निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो, हे विजयाचं प्रतीक आहे. सगळीकडे वाऱ्या फिरलंय, शिट्टीचा नाद तुम्हाला नाही. आणि आता बऱ्यापैकी सगळ्यांनी आपलं पॅकेट बंद केलंय आणि शिरोळचं पॅकेट हे आलं शिरोळवरनं तर नारायण तिकडे मुंडे तिकडे त्याला ठेवायची गरज निश्चितपणानं नाही. एवढंच या ठिकाणी निमित्तानं सांगतो. एक चांगला माणूस, एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व म्हणून आपल्याला उमेदवार लाभले. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं ते विजयाच्या उंबरठ्यावर आहे. तेवीस तारखेला या ठिकाणी विजय जल्लोष या ठिकाणी होईल. या ठिकाणी कोणत्याही उमेदवारानं साहेब एवढी आणि सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या त्या दोन तालुक्यापासून सुरुवात झाली आणि आमचा शिवसूत्र हे बालेकिल्ला आहे. त्या बालेकिल्ल्यामध्ये सुद्धा आहे, हे सुद्धा लय महत्वाचं आहे. निखिलराव बरोबर आहे का? निश्चितपणानं या ठिकाणी कालच साहेबांनी या ठिकाणी विचारलं, डॉक्टर साहेब कसं काय चाललंय, व्यवस्थित आहे का, आणि काय पाहिजे, काय रसद लागते का सांगा. एवढी चौकशी या ठिकाणी साहेबांनी केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणानं मी आज तुम्ही सगळे साहेब सकाळी आठ वाजता सगळ्यांना फोन केला, आधी काय फोन कोणाला केलेला नाही, कारण की मी सगळ्या तालुक्याच्या प्रक्रियेत आहे. संतोषराव असतील, महिलांना या ठिकाणी तात्काळ सांगितलं, सगळ्या कार्यकर्त्यांना सकाळी आठ वाजता या ठिकाणी सांगितलं आणि या ठिकाणी आठ वाजता सांगितल्यानंतर ना शिरोलीकरांनी तुमच्या पाठी राहण्यास ठरवलंय. आतापर्यंत या शिरोलीकरांनी मिणचेकर साहेब तुमच्या तीन निवडणुका झाल्यात, तिन्ही निवडणुकीला या ठिकाणी मिणचेकर साहेब तुमच्या पाठीशी राहण्याचं काम आदरणीय मिणचेकर साहेबांनी त्या मागे केलंय. आणि आज सुद्धा कोण म्हणत असेल दोन नंबर तीन नंबर, मी जबाबदार पूर्वक सांगतो, मिणचेकर साहेब हे एक नंबरलाच असणार याच मात्र सांगतो.